तरी ते तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा जिरा राईससोबत खाऊ शकता, खूप छान लागते. तर नमस्कार, Mi Bhagyasri. तर आज आपण बनवणार आहेत मसाला वांगं. खूप छान लागतं आणि ही रेसिपी I hope की तुम्हाला नक्की आवडेल. तर कुठेही स्किप न करता नक्की पहा. तर आपण भरलेलं वांगं बनवण्यासाठी लागणारे साहित्य घेतले आहे, तर चला पाहूया. तर इथे मी घेतलेले आहेत अर्धा चमच जिरी मोहरी, चवीनुसार चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ, लसूण, 1 इंच आलं, थोडीशी जिरी आणि भरपूर सारी हिरवी कोथिंबीर. त्यानंतर इथे घेतलेली आहेत छोटी वांगी. तर छोटी वांगी घेतली की भरलेलं वांगं खूप छान लागतं. आणि त्यानंतर इथे घेतले आहेत मसाले. तर इथे अर्धा चम्मच मिरची पावडर घेतली आहे, त्यानंतर धना पावडर अर्धा चम्मच आणि 1 चम्मच काळा मसाला घेतला आहे. तर खूप तिखट आहे, तर आवडीप्रमाणे तुमच्या मसाले घेऊ शकता किंवा तिखट घेऊ शकता. तर इथे आहेत शेंगदाणे, मला याचं कूट बनवायचं आहे आणि आपल्याला हे वाटण काढायचं आहे मिक्सरला, लसूण, आलं आणि कोथिंबीरीचं, आणि थोडीशी आपल्याला बारीक चिरून वरतून टाकायला ठेवायची आहे. तर इथे मी शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीरीची पेस्ट काढून घेते मिक्सरला. तर इथे मी शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे कोथिंबीर लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे. तर इथे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे आपल्याला वांग्याच्या भाजीसाठी. तरी मी इथे साईडला पाणी गरम करायला ठेवलं आहे भाजीत टाकण्यासाठी. तर इथे आपण भरलेली वांगे बनवण्यासाठी वांगे कट करून घेऊ. तर मी इथे थोडेसे काढून घेत आहे काटे वगैरे याचे, आणि ह्या साईडने थोडासा कट करायचे आहे. तर इथे मी थोडंसं देठ कट केलं आहे आणि ह्याचे काटे काढून घेतले आहेत, कारण आपण vangychi bhaji खाताना हे देठ देखील खातो, छान लागतं त्याच्यामुळे. आता कट करून घ्यायचं आहे आपल्याला भरलेलं वांगं बनवण्यासाठी. तर इथे मधोमध कापलेलं आहे. त्यानंतर तर आपल्याला पाहायचं आहे किडकं वगैरे आहे का कुठे, तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला भरलं वांगं बनवण्यासाठी कट करून घ्यायचं आहे. तर इथे आपले वांगे सर्व कट करून झालेले आहेत. आता आपण मसाला बनवून घेऊ. तर इथे घ्यायचं आहे सर्व काळे मसाले वगैरे आपले मसाले घ्यायचे आहेत. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे, त्यानंतर टाकायची आहे हळद, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, त्यानंतर घालायची आहे कोथिंबीर, त्यानंतर इथे आहे लसूण आलं कोथिंबीरची पेस्ट, तर इथे सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे मी कोथिंबीरीचा वापर जास्त केला आहे. तर इथे मसाले सर्व मिक्स झाले आहेत. आता आपल्याला वांग्यामध्ये मसाले भरून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्याला अशा प्रकारे सर्व वांग्यामध्ये मसाले भरून घ्यायचे आहेत. तर इथे मी एका साईडला कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये मोठे 2 चमच तेल घातलं आहे. तर तेल छान गरम झालं की आपल्याला इथे जिरी मोहरी घालून घ्यायची आहे. आणि जिरी मोहरी छान तडतडली, तर जिरी मोहरी छान तडतडली आहे. आता आपल्याला घालायचे आहेत वांगी. तर मसाला भरलेली वांगी घालून घ्यायची आहे. तर इथे वांगे आपल्याला 4 ते 5 मिनटं तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहे. तर इथे आपला मसाला भरण्यासाठी आपण जो बनवला होता तो राहिलेला आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणी करून घालायचा आहे. आणि हा मसाला आपल्याला वांगी परतली 5 मिनटं की नंतर घालून घ्यायचा आहे. तर इथे वांगे आपले तेलामध्ये छान परतले आहेत. याच्यामध्ये आता आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. इथे जे मसाल्याचं पाणी उरलं होतं तेच आपल्याला गरम पाणी टाकून घालायचं आहे. तर इथे पाणी मी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर इथे मीठ आपण अगोदर मसाला भरताना घातलेलंच आहे, त्यामुळे मी ते थोडंसं चवीनुसार घालत आहे, कमी पडलं असल्यामुळे. तर मीठ आपल्याला बेतानच घालायचं आहे. तर आपल्याला 3 ते 4 मिनटं आपल्याला उकळी काढायची आहे. भाजी वांगं पटकन शिजतं. तर इथे कमी गॅसवरती आपल्याला 3 ते 4 मिनटं झाकून ठेवायचं आहे आणि तेलामध्ये वांगं 5 मिनटं परतून घेतल्यामुळे पटकन शिजतं. तर इथे मी पाण्याचं प्रमाण तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही इथे पाणी घालू शकता. तर इथे झालेली आहे आपली मस्त मसाला vangychi bhaji. तर पाहू शकता खूप छान झालेली आहे. आणि इथे मी कोथिंबीरीचं प्रमाण खूप सारं घातलेलं आहे. तर वांगं आपल्याला जास्त शिजवायचं नाही आणि खूप कमी देखील नाही, तर थोडंसं कच्चं आणि थोडं शिजलेलं असं ठेवायचं आहे. तर इथे vangychi bhaji खूप छान झालेली आहे. तर इथे तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा जिरा राईससोबत खाऊ शकता, खूप छान लागते. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप सारे धन्यवाद.